नमस्कार, बारामती समाचारमध्ये आपले स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीचा धुरळा उडाला असून 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र राज्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत एक वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होऊनही अद्याप एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. राजकीय शांततेमागे नेमके काय कारण आहे याचा आढावा घेणार आहोत या आजच्या खास बातमीपत्रात. तब्बल 9 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर बारामती नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला निकाल जाहीर होईल. निवडणूक आयोगाने अर्ज भरण्यासाठी 17 नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली आहे. परंतु आज 11 नोव्हेंबर रोजीही बारामती नगर परिषदेच्या निवडणूक कार्यालयात शुकशुकाट आहे. एकही उमेदवाराने आपला अर्ज दाखल केलेला नाही. यामागे बारामतीतील राजकीय परिस्थिती कारणीभूत मानली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पवार कुटुंबीय आणि दोन्ही गटांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. सध्या सर्वच प्रमुख पक्षांमध्ये, विशेषतः दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांमध्ये उमेदवारी निश्चितीसाठी जोरदार मंथन सुरू आहे. इच्छुकांची संख्या मोठी असल्याने नेत्यांकडून उमेदवारांची यादी अंतिम करण्यात विलंब होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग निवासस्थानी गेल्या 2 दिवसापासून इच्छुकांची मोठी गर्दी होती. मात्र अद्याप अधिकृत उमेदवार जाहीर झालेले नाहीत. तसेच अजित पवारांचे पुत्र जय पवार हे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार नसल्याचे स्पष्ट झाल्याने आता या जागेसाठी नवीन चेहऱ्याचा शोध सुरू आहे. दुसरीकडे शरदचंद्र पवार गटाकडूनही उमेदवारांची निश्चिती सुरू आहे. दोन्ही बाजूंनी अधिकृत उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे स्थानिक पातळीवरील इच्छुक उमेदवार थांबा आणि वाटपाच्या भूमिकेत आहेत. त्यामुळेच अर्ज भरण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक असतानाही बारामतीच्या निवडणुकीचे चित्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. राजकीय नेत्यांची रणनीती आणि उमेदवारी जाहीर होण्याची वाट पाहत असलेले इच्छुक यामुळे निवडणूक कार्यालयातील शांतता लक्षणीय ठरली आहे. येत्या 1-2 दिवसात प्रमुख पक्षांचे उमेदवार जाहीर झाल्यास अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग येईल.